हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर आज फायनली डे आहे पूजेचा. तर सकाळचे सहा वाजता आहे आणि मी उठले अर्ली मॉर्निंग आणि इकडे मी आता रांगोळी काढते. रांगोळी काढून झाली की मग मेकअप करायला घेईल. त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते की मेकअप कसा झाला तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी रांगोळी काढायला घेईल. मग सुरू झाला मेकअप. कार्यक्रम म्हटला की आवरून सावरून नटायला मला फार आवडतं. तर राणी आत्या आलेल्या होत्या, सो त्यांनी माझा मेकअप केला. छान एकदम एच डी लुक येत होता आणि मेकअप केल्यानंतर खूप छान वाटत होतं.
मेकअप आहे ना, केव्हा पण थोडासा डार्क केला ना तर नंतर लाईट होऊन जातो.
हा, नंतर लाईट होऊन जातो, फरक पडतो ना तो मेकअपचा. मेकअप सुरू असतानाच गुरुजी आले होते आणि त्यांनी आपण काल केलेल्या फुलांच्या पाकळ्यांची आरास करायला घेतली आणि पूजा सुरू झाली. आता आज डे सेकंड आहे आणि आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता इकडे ओटी भरायचा कार्यक्रम सुरू होईल.
शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भाऊ, तुम्ही त्या साडीला हात लावा.
असं प्रमाण ठेव.
भाऊ, तुम्ही या साडीला हात लावा.
या शंकरपाळ्यात आणि त्या शंकरपाळ्यात किती
ताई, तुम्ही तुमच्या साडीचा पदर त्या साडीला लावा. तुम्ही पण लावा. तुम्ही दोघांनी म्हणा, अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनमे लभता देही सौभाग्य आरोग्यम देह देही परम सुखम रूपम देही जयं देही यशो देही विशो जहि सर्व कामंश देहि मे देवी परम सुखम वायन दान तद तुभ्य महं संप्रदते न मम.
मुळे चांगलं माटी लावलं आणि काम चालू. काय गरज नाही, काय नाही गरज. उलट त्या चांगल्या होतील माहिती आहे का? तेवढे एक सारखे आले पाहिजे शंकरपाळे, लहान मोठा नाही दिसलं पाहिजे.
तर हे नारळ आपल्या कपाळी वंदन करून घ्या. तत्तुभ्यमहं संप्रदते न मम. खाली ठेवून द्या. हात जोडून देवीचं ध्यान करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके सुधाकाराय नमः. ओम चेतनाय नमः. मनवाहनाय नमः. ओम सत्याय नमः. पतिव्रताय नमः. ओम साध्यै नमः.
म्हणजे ऍसिडिटी
स्वरूपामध्ये म्हणजे इथे आपल्याला कुठला गुन्हा होत नाही किंवा हत्या होत नाही किंवा कुठलं पाप लागत नाही, कारण हे धर्माचं काम आहे.
पोटात लागतं.
शस्त्र केव्हा हातात घ्यायला लावलं? एक, स्वतःचं रक्षण, दोन, गाईचं रक्षण, तीन, धर्माचं रक्षण, चार, आपल्या कुळाचं रक्षण, बरोबर? या अशा चार पाच गोष्टीसाठी शस्त्र जरूर हातात घ्या. स्वसंरक्षण, स्त्री संरक्षण, राष्ट्र आपला देश संरक्षण याच्यासाठी सांगितलेलं आहे. हा, आणि शत्रू संरक्षण.
शत्रूपासून
शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी, संरक्षण नाही करायचं, शत्रूपासून
शत्रू म्हणजे
हा, याचे दोन भाग करायचे.
संरक्षण करायचं.
हे बघा, मी नमा म्हटलं का?
एकानी एवढं नाही करायचं.
इकडे लक्ष द्या. मी नमा म्हटलं का तोरार करायचा. अर्धी तलवार खाली गेली, अर्ध नाही गेली तर तशीच वरती तलवार काढायची नाही.
त्या लाल याच्यावर मारा बरोबर शेट.
काय तुम्ही पदर घ्या डोक्यावर, लांब पोरं तुम्ही
तुम्ही ते
मी काय म्हणतो,
तिकडे जा,
पदर घे
लाल याच्यावर बरोबर मारा बरोबर.
तुम्ही पदर घ्या,
हा बरोबर, प्रॅक्टिस करून घ्यायची, बरोबर यायला पाहिजे.
अंडररेटेड.
हा
त्यांनी मूछ काढली फक्त, लाल नाही तो.
ते तुटणार नाही, ते पाठ तुटत नाही.
डोळ्यावर डोळ्यावर आहे. मी पाहिजे
नाही पाठ कस काय तुटे?
पदर डोळ्यावर घ्यावा,
नाही नाही, जोरातच घ्या धार,
म्हणजे ते हत्या करताना
नाही रे, इतक्या जोरात नाही मारावं लागेल.
धारा जोरातच घ्या.
डोळ्याकडे बघू नये.
तिला धार नाही
हा मग धार नसतेच त्याला, हा धार नसतेच त्याला,
एवढी जाड आहे ती.
तलवार
नरम असत ते.
आम्ही फाटतो तुम्हाला तलवार हा
एका ह्याच्यात लहान पोरांना नाही ठेवलं.
सर्वमंगल मंगले
मारा
नारायणी नमोस्तुते. ओम काले काले वज्रेश्वरे लोहदंडाय नमः.
करा, दाबा
दाबा दाबा दाबा
मारा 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 तो
दाबा
कापो.
मधोमध मारायचं.
तेच सांगलं तर लाल याच्यावर घ्या म्हणून.
दाबा खाली दाबा.
शिवाय नमः. ओम पुष्पदंताय नमः. ओम करुणाय नमः. ओम असुराय नमः. ओम शैताय नमः. ओम पापाय नमः. ओम रोगाय नमः. ओम नागाय नमः. ओम मुख्याय नमः. ओम बल्लाटाय नमः. ओम सोमाय नमः. ओम सुरगाय नमः. ओम अजितये नमः. ओम तिथये नमः.
ए हॅकर
ओम अभ्यो नमः.
डेंजर ब्लॉग मध्ये टाकायचं.
ओम पापवंताय नमः.
पूजा संपल्यानंतर मग आम्हाला पूजायची होती सुवासीन आणि कुवारका. मग त्यांचं पूजन केलं, त्यांना वस्तू दिल्या, सुवासिनीची ओटी भरली, त्यांना पुरणाचं जेवण करायचं होतं. तर आईने आणि मम्मीने सकाळी उठून पुरणाचा स्वयंपाक केला होता. तर जेवणं वगैरे झाली. जेवणं झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही इथे थोडा वेळ बसलो होतो आणि सगळे मी, पर्या, तू, मिणू आम्ही गप्पा मारत होतो. त्यानंतर इकडे मुलं सगळे हट्ट करत होते आजीबाबांसोबत फोटो काढण्यासाठी. मग अक्का, आत्या आणि अण्णा त्यांना घेऊन उभे राहिले आणि मग आम्ही छान छान क्लिक केलं. बाळांना मज्जा वाटत होती. सगळी पाहुणे मंडळी घरी आलेली होती. हे आहेत सगळे माझे फॅमिली मेंबर्स, माहेरचे मामा, मावशी ते. त्यानंतर इकडे काका, कारण रक्षाबंधन असल्यामुळे ओटीभरण झालं इकडे. तर रक्षाबंधनमुळे जे जे आले होते त्यांना राखी बांधल्या. त्यानंतर इकडे आमचे काही खास फोटोज पूजेमधले. तर तुम्हाला आमची नवचंडीची पूजा कशी वाटली, डेकोरेशन कसं वाटलं आणि महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही या पूजेमध्ये कशा प्रकारे सहभागी झालात, अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे तुम्हाला मा यूट्यूबद्वारे ही पूजा बघायला मिळाली, तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन व्हिडिओ अशीच बघत राहा. सगळी माणस माहेरची माणसं आल्यामुळे खूप छान वाटलं आणि नवचंडीची पूजाही खूप छान झाली. जेव्हा आरास काढली गेली होती तेव्हा अतिशय रमणीय असं ते दृश्य होतं की डोळ्यात ते दिपून राहिलं आणि अजूनसुद्धा ती घडी तशीच तशी.